जवळपास एक लाख मताच्या फरकाने आम्हाला आघाडी मिळालेली आहे अजूनही काही मतमोजणी सुरू आहे पण आता जवळजवळ निकाल संपत आलाय आणि एक लाखाने आपण पुढे आहोत एखाद दुसरी फेरी राहिली त्याच्यामुळे फार परिणाम होईल असं वाटत नाही म्हणून सर्वप्रथम मी आपल्या जालना मतदारसंघातल्या मतदार, मतदार बांधवाला खूप खूप धन्यवाद देतो त्याचबरोबर महाविकास आघाडीतल्या घटक पक्षाच्या सर्व नेते मंडळीला खूप धन्यवाद देतो की ज्यांनी जीवाचं रान केलं रात्रंदिवस मेहनत घेतली आजच्या या पत्रकार परिषदेला किंबहुना आपण आलात त्यामध्ये भैयासाहेब टोपे साहेब आहे कैलास शेठ गोरंट्याला आहे चंद्रकांत दानवे साहेब आहे बबलूभाई चौधरी आहे अजूनही काही नेते येत आहे आम्ही सर्टिफिकेट मिळेपर्यंत इथून हलणार नाही आहे तोपर्यंत महाविकास आघाडीतल्या घटक पक्षाचे सर्व जिल्हाध्यक्ष येतील त्यांच्याही समेत जसे आमचे भास्कर आंबेडकर आहे डॉक्टर निसार देशमुख साहेब आहे राजाभाऊ देशमुख इथंच आतमध्ये आहे सगळ्यांना विशेषतः आमचे आम, आम आदमी पार्टीचे मंडळी आहे सीपीएम सीपीआय आहे शेतकरी संघटना आहे सगळ्या घटक पक्षाच्या नेते मंडळीच मी खूप आभार मानतो त्यांना धन्यवाद देतो आणि मतदारांना आठवण राहिली की कल्याण काळे अवघ्या आठ हजार मतांनी आपल्याकडून पडला होता आता त्याची भरपाई त्यांनी एक लाख मतात करून दिली त्याबद्दल परत एकदा त्यांचे शतशा आभार मानतो आणि परत या विजयाचं श्रेय आमच्या सगळ्या घटक पक्षाच्या नेते मंडळीला आणि आपल्या जालना लोकसभा मतदारसंघातल्या सर्व मतदार राजांना सर सर तुम्ही दा, दा, रावसाहेब दानवेंचा विजयाचा सट्टा रोखलेला आहे मला सुरुवातीला कुणीतरी पत्रकारापैकी म्हटलं होतं तुम्ही फार मोठ्या माणसासोबत लढाई करताय आणि मी त्याही वेळेला तुम्हाला बोललो होतो की ज्या दिवशी माणूस उमेदवार अर्ज भरतो ना त्या दिवशी कोणताही उमेदवार कोणताही माणूस मोठा आणि लहान नसतो तो मतदाराच्या ते सोशल ऑडिटच्या सामोरं जावं लागतं किंवा समाजाच्या समोर उभं राहावं लागतं त्यावेळेला ज्याला मतदान जास्त मिळेल तो माणूस निवडून येत असतो त्यांना मोठं तरी कोणी केलं होतं तर मतदारांनीच मोठं केलं होतं म्हणून त्याही वेळेला मी आपल्याला सांगितलं की फार मोठ्या माणसाची फाईट वगैरे हो काही नाही त्यांचा षटकारच नाही अनेक जण अशा या लोकशाहीमध्ये मतदार राजाच्या जसा खौल मिळेल तशा पद्धतीने ते निवडून येतात तसाच मतदार राजाने खौल माझ्या बाजूने दिला महाविकास आघाडी इंडिया गठबंधनच्या बाजूने दिला आणि म्हणून मी निवडून आलो काँग्रेसच्या कार्यकर्त्यांपेक्षाही शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यात जास्त उत्साह दिसतो काँग्रेसच्या कार्यकर्त्यामध्ये उत्साह कमी असं तुम्हाला कोणी सांगितलं सगळ्यांमध्येच उत्साह आहे पण लग्न आमच्या घरी आहे तर आम्ही मान सन्मान आपल्या सगळ्या घटक पक्षाच्या आघाडीच्या नेत्याला दिला पाहिजे असं निश्चितच एक सांगतो आपल्याला पाटलांनी जी भूमिका मराठा समाजाकरता घेतली होती त्या भूमिकेशी हे भारतीय जनता पक्षाचं सरकार विरोधात वागलं आणि जरांगे पाटलांनी सांगितलं होतं की आपल्याला आरक्षण दिलं नाही उलटा गोळीबार केला त्यांना पाडा त्याचा फायदा होणार होताच ते काय त्याचं वेगळं काय बोलायचं कारण नाही म्हणून याचा अर्थ असा नाही की जरंगे पाटलांनी मला मतदान मतदानाचा फायदा जरंगे पाटलाचा झाला परंतु त्याचबरोबर माझ्या धनगर बांधवानी किंबहुना वंजारी बांधवानी बंजारा बांधवानी किंबहुना ओबीसीच्या माळी बांधवानी त्या सगळ्या ओबीसीतल्या घटक समाजाने त्यांनी सुद्धा मला मोठ्या प्रमाणात मतदान केलं त्यांचा सुद्धा मी या ठिकाणी शतश आभारी आहे असाच कर या विधान